जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिले, काय विषय?
आज अ, जिल्हा काँग्रेस महिला कमिटीच्या वतीने जिल्हाधिकारी साहेब तसेच अ, यांच्या मार्फत विभागीय आयुक्त आणि पोलीस आयुक्त कार्यालयात आम्ही आमचं निवेदन फॉरवर्ड केलंय. निवेदनाचा महत्त्वाचा मुद्दा असा आहे की महायुती सरकारने निवडणुकीच्या विधानसभा निवडणुकीच्या काळामध्ये आमच्या लाडक्या बहिणींना जे आश्वासन दिलं होतं की तत्कालीन जी लाडकी बहीण योजना आहे त्याची रक्कम अ, म, ज्या त्या योजनेची रक्कम दीड हजार इतकी लाडक्या बहिणींना वितरित केली जात होती, परंतु नि- विधानसभेच्या निवडणुकीच्या तोंडावरती लाडक्या बहिणींना तीच दीड हजार रुपये रक्कम महायुती सरकार सत्तेत आल्यानंतर आणि त्यांचे आमदार निवडून आल्यानंतर ए, दीड हजाराची रक्कम अ, वाढवून एकवीसशे रुपये करण्यात येईल असं असं आश्वासन महायुती सरकारने आमच्या लाडक्या बहिणींना दिलं होतं. मात्र निवडणूक उलटून पाच म- महायुती सरकार सत्तेमध्ये येऊन पाच ते सहा महिने झाले, परंतु काल परवाच अर्थसंकल्प राज्याचा अर्थसंकल्प सादर केला माननीय अर्थमंत्री अजितदादा पवार यांनी. मुख्यमंत्री आणि उपमुख्य मुख्यमंत्री या तिघांनी आमच्या लाडक्या बहिणींना आश्वासन देऊन आमच्या लाडक्या बहिणीची फसवणूक केली आणि याच फसवणुकीचा गुन्हा या मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री, अर्थमंत्री आणि महायुती सरकारवरती गुन्हा फसवणुकीचा गुन्हा दाखल करावा. संबंध महाराष्ट्रातल्या लाडक्या बहिणीच्या वतीने आम्ही हा गुन्हा दाखल करण्यासाठी आज कलेक्टर साहेबांना निवेदन दिलंय आणि यांच्या मार्फत विभागीय आयुक्त आणि पोलीस आयुक्तांना सुद्धा आम्ही विनंती करतोय की आमच्या लाडक्या बहिणींची फसवणूक केली, आमच्या लाडक्या बहिणी भोळ्या भाबड्या लाडक्या बहिणींचे मत यांनी निवडणुकीपुरते त्यांचा वापर केलाय आणि लाडक्या बहिणींनी दीड हजार दीड हजाराची रक्कम वाढवून एकवीसशे रुपये करणार आहे. याच आमिषाला बळी बळी पडून आमच्या बहिणींनी भरभरून मतं महायुती सरकारला दिली, परंतु अ, या महायुती सरकारनी त्यांचा त्यांचा शब्द त्यांचं आश्वासन पाळलं नाही आणि त्यांनी काल परवाच्या अर्थ संकल्पामध्ये अ, सरकारने सांगितलंय की दीड हजार रुपयापेक्षा एक रुपया सुद्धा आम्ही वरती देऊ शकत नाही, कारण शासनाच्या तिजोरीला भुर्दंड पडले आहे, शासना शासनावरती आपल्या सर, राज्य सरकारवरती अमाप असं कर्ज आहे. त्यामुळे आम्हाला असं म्हणायचं आहे की या सरकारवरती फसवणुकीचा गुन्हा दाखल करावा.
मॅडम, आज आपण सरकारवर फसवणुकीचा गुन्हा दाखल करताय. निवडणुकीच्या टायमाला आपल्याच पक्षाने त्यांच्यावर लाडके बहीण योजनेवर टीका केली होती, कसं बघायचं आता तुमच्या या विरोधाकडे?
आम्ही टीका केली होती कारण आम्ही सुद्धा जाहीरनाम्यामध्ये म्हटलं होतं आम्ही आमच्या ब- लाडक्या बहिणींना तीन हजार रुपये सत्तेमध्ये आल्यावर येऊ. यांनी आम्ही आमच्या लाडक्या बहिणीची अगदी दीड हजार रुपये एवढी किंमत ठरवली म्हणून आम्ही टीका केली, परंतु इतकं सगळं होऊन सुद्धा आमच्या लाडक्या बहिणींनी भरभरून असे मत महायुती सरकारला दिले आणि आमच्या लाडक्या बहिणींमुळेच महायुती सरकार आज सत्तेमध्ये आहे.
मॅडम, आपण म्हणताय आमची दीड हजार आमच्या मताची एवढी किंमत केली, दिल्लीमध्ये तर तुम्ही दोन हजार रुपये सांगितले होते, मग ती दोन हजार रुपये महाराष्ट्राला वेगळा कायदा आणि दिल्लीला वेगळा कायदा आहे का?
बाहेरच्या राज्यामध्ये आमचं सरकार आहे तेलंगणा वगैरे मध्ये, तेलंगणामध्ये सुद्धा लाडक्या बहिणींना आम्ही जी योजनेची रक्कम ठरवली होती आमचं सरकार सत्तेमध्ये आहे आणि आता तुम्ही तिथला आढावा घ्या, पत्रकार बांधवांना सगळं माहिती आहे. तिथल्या लाडक्या बहिणींना आम्ही सांगितलेली रक्कम त्यांच्या आम्ही सत्तेत आल्यापासून अं, वेळेला महिन्याला महिन्याच्या महिन्याला ती रक्कम त्यांच्या अकाउंटवरती जाते.
मॅडम, महाराष्ट्रासमोर सध्या दुष्काळ आहे, बेरोजगारी आहे, याच्यापेक्षा मोठमोठाले प्रश्न आहेत, तिजोरीत खडखडा आहे, या प्रश्नांकडे लक्ष न देता पक्ष आणि आपली स- आपण स्वतः आपण एक जिल्हा अध्यक्ष आहात पक्षाच्या, आपण फक्त महिलांच्या अ, य- लाडकी बहीण योजनेकडे बाबत बोलताय, काय बघायचं?
तुम्ही तुम्ही जे सगळ्या मुद्द्यांना हात घातलाय, शंभर टक्के राज्यामध्ये दुष्काळ आहे आणि आमच्या बेरोजगार तरुणांना सुद्धा महायुती सरकारनेच रोजगार देण्याचं आश्वासन दिलं होतं, परंतु रोजगार आमच्या बेरोजगार तरुण तरुणांना आणि कालचा जो अर्थसंकल्प सादर झालाय, तरुणांना, शेतकऱ्यांना आणि महिलांना त्यांच्या सगळ्या आमच्या सगळ्यांच्या हाती आणि माती निराशा आलेली आहे. त्यामुळे आम्ही ह्या मुद्द्यांना हात घालून आज कलेक्टर ऑफिसला आणि यांच्या मार्फत उद्या आम्ही आमचं स्थानिक police station Begum Begumpura police station आणि याच्यानंतर विभाग विभागीय आयुक्त कार्यालय, पोलीस आयुक्त कार्यालयामध्ये आम्ही गुन्हा दाखल करायला तिथे जाऊन बसणार आहे सोमवारी.
धन्यवाद. आपलं नाव?
दीक्षा पवार.